नांदेड शहरात आगीचे तांडव, हॉस्टेलमधील मुलींना सुखरूप काढण्यात आले बाहेर. नांदेड शहरात आज सकाळी पुन्हा आगीचे तांडव पाहायला मिळाले. शहरातील आनंदनगर परिसरातील महालक्ष्मी मॉल, मोबाईल शॉपी आणि इतर गर्ल्स हॉस्टेलला आग लागली. या हॉस्टेलमध्ये मुली होत्या. हॉस्टेलमधील मुलींना सुखरूप बाहेर काढण्यात यश आलं आहे. मागील 4 दिवसातील ही आगीची दुसरी घटना आहे. नांदेड शहरात आगीच्या घटना सातत्याने घडत आहेत. मागील 4 दिवसापूर्वी सिडको येथे एका ऑइल मिल मध्ये स्फोट होऊन आग लागली होती. त्या घटनेत ऑइल मिल मालकासह 5 जण जखमी झाले होते. आज पुन्हा नांदेड शहरातील आनंदनगर भागात आगीची घटना घडली. आनंदनगर भागातील महालक्ष्मी मॉल, मोबाईल शॉपी आणि एका मुलांच्या हॉस्टेलला आग लागली. लागलेल्या इमारतीच्या वर मुलांचे हॉस्टेल आहे. सुदैवाने यात कुणालाही दुखापत झाली नाही, परंतु आगीत इमारतीतील दुकानाचे मोठे नुकसान झाले. अग्निशमन दलाच्या जवानांनी तात्काळ धाव घेत ही आग विझवली. आगीचे कारण मात्र समजू शकले नाही. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे.